सर.
हा, मी आर डी सी अभिजित पाटलांना बोललोय.
बर.
हा, तुम्हाला आता मी रेकॉर्डिंग झालेलं मी तुम्हाला पाठवलंय, त्याच विषयावर त्यांची चर्चा चालू आहे आणि तात्काळ मदत पोहोचल म्हणून त्यांनी सांगितलंय.
हा हॅलो सर, आम्ही त्या माणसापासून पाचशे मीटरवर आहे.
आता तुमचा पण नंबर दिलाय, डायरेक्ट आता आरडीसी तुम्हालाच फोन करतील.
काय ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बघतो बघतो थोडा वेळ.
हा हा आणि मी आता व्हॉट्सअपला तुम्हाला आमचं काय संभाषण झालंय ते पाठवलंय.
हा हॅलो. ठीक आहे ठीक आहे हॅलो.
त्या त्या माणसाकडे मोबाईल आहे का काय?
ओके बघतो. नाही हो, मोबाईल नाही.
अरे अरे,
आम्ही त्याला आवाज देऊन त्याला धीर दिला आतापर्यंत.
ओके.
त्याला दुपारी एक वाजल्यापासून लोक प्रयत्नात आहे ती, आता नऊ वाजले त्या मला.
दुपारी एक वाजल्यापासून?
एक वाजल्यापासून मी स्वतः शेंद्रीला गेलतो इकडं बार्शी मार्गे.
बर.
शेंद्रीवरून जाऊन एक बोट आणली, ती बोट अक्कलकोटची होती, ती छोटी बोट त्यांनी ती आम्ही प्रवाहात घालत नाही म्हणली.
अरे अरे,
त्याच्यात तीन चार तास गेलं.
बर.
पुन्हा एनडीआरएफ ची एक टीम उंदरगावरनं बोट क्रॉस सोडतोय म्हणली, ती पण नदी पात्र फ्लो त्यांना जास्त असल्यामुळं त्यांनी बी काय केलं ना, त्याला एअरलिफ्ट करा म्हणत होतो आम्ही.
करता आलं नाही. आला एअरलिफ्टनेच होऊ शकत होतो.
काय राव, सकाळी दुपारी एक वाजल्यापासून जर या पश्चिम महाराष्ट्रात माणूस वरडून जर मरत असेल तर अवघड जाईल राव.
आयला काय ही जरा थोडस मग पाच वाजता वगैरे जरा जरा तुम्ही मला पण लय संपर्काला लेट झाला जरा.
नाही, काय झालं तुम्हाला सांगू का, मी स्वतः बोट आणायला गेलो इकडून असं, आम्हाला वाटलं ती बोटवाला करल रेस्क्यू,
हा हा, त्यामुळं सगळं हे झालं. बरोबर बरोबर बरोबर.
पण त्यानं घासलीच नाही ना. काय त्याच्यात वीस लिटर पेट्रोल आणि पदरनं टाकून त्याला लावले.
बघा.
काय गरज रिस्क घेता, त्यांना शिव्या देऊन लावले मी माघारी.
मग काय तर लय अवघड आहे त्याच्या आयला.
काय त्याला बोललोय राव आम्ही इथनं पाचशे मीटरहून त्याला धीर देतोय, येतोय येतोय म्हणून.
बर बर बर.
आता त्याच्या पायाला पाणी लागले.
अरे बाप रे. हा.
काय राव, लय विचित्र वाटत. मी तसं थांबून आहे, आम्ही दोघ जण जायचं बॅटरी घेऊन.
अ बापरे, पण पाण्याचा ही कमी झालाय का, फ्लो कमी झालाय का?
कुठला फ्लो नाही कमी, आम्हाला बी आता बऱ्यापैकी येलंय, पण आता काय त्यापासून येऊ वाटत नाही आम्हाला, काय करायचं.
मग काय.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार, काय झालं रात्रीचं?
छान टीम पाठवली तुम्ही आणि रेस्क्यू पण अतिशय छान झालं.
वा वा वा.
रात्री दोन अडीच वाजता मोहीम संपली बा.
वा, मग साहेबांना पण जरा थोडस मी अभिनंदन करतो साहेबांचं सुद्धा.
हो हो, रात्री झालंय त्यांचं कॉलिंग, त्यांचं पीए वगैरे होतं.
झालंय का? बर बर बर. नाही पण मी पण करतो ना फोन.
तरी तुम्ही तुम्ही वैयक्तिक करा. हो हो हो, वैयक्तिक करा.
हो हो हो.
काय अडचण नाही. चालेल, ओके.